हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. ताईनो, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज ताई व्हिडिओ असा का बनवला, छोटा बनवला किंवा आज काय डिटेलमध्ये काही सांगितलं नाही किंवा थोड थोडक्यात पण नाही सांगितलं, तर त्याचं कारण आहे काहीसं. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ किंवा काय झालं मला स सकाळी पहाटे सव्वा चार वाजता असं काय झालं, अचानक तब्येत कशी खराब झाली आणि नक्की कारण काय आहे, व्हिडिओ का नाही व्यवस्थित बनवला, ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, माहिती पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही कविता स्पेशल रेसिपीवरती व्हिडिओ टाकलेला आहे. हाच व्हिडिओ तिकडे पण अपलोड केलेला आहे, पण त्याच्यामध्ये कारण सांगितलेलं आहे की काय कारण होते तब्येत खराब होण्याचं, काय झालं नक्की मला काय झालं आणि मग दवाखान्यात जाऊन आले, डॉक्टरांनी काय सांगितलं डॉक्टरांनी काय सांगितलं आणि काय नाही ते सुद्धा मी सांगितलेलं आहे डिटेलमध्ये. तिकडं मी व्हिडिओ टाकलेला आहे डिटेलमध्ये, तिकडं त्या कविता स्पेशल रेसिपीवरती सर्व काही सांगितलेलं आहे. तर इथं फक्त तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेला आहे, माहिती दिलेली आहे की मला काय झालं काय नाही. नक्की तुम्हाला पूर्ण डिटेल पाहिजे असेल तर तिकडे जाऊन बघा. आणि आजचा व्हिडिओ साधा सोपाच बनवला आहे ताईंनो. तब्येत खराब आहे तरी पण सुचत नाही काय करू काय नाही, पण व्हिडिओ बनवला आहे तर म्हणले अपलोड करते. तर छोटासाच व्हिडिओ होते होता, तर म्हणले न टाकण्यापर्यंत आपण टाकलेलं बरं त्यापेक्षा, म्हणून मी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर काय कोणती भाजी केली होती काय हे ते काही सांगितलेलं नाही आहे. सुरुवातीला तुम्ही बघितलंच असेल कारले फ्राय केले होते आणि हे तांदूळ, तर हे तांदूळ कशाला भिजवले आहे काही व्हिडिओमध्ये सांगितलं नाही, फक्त माझ्या तब्येतीबद्दल मी सांगितलेलं आहे तिकडच्या चॅनलवरती. तर इथं पण काही सांगितलेलं नाही. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि मी आजच अपलोड करेन, दुपार ते संध्याकाळपर्यंत दुसरा व्हिडिओ शूट करणार आहे की काय झालं मला तब्येत खराब होण्याचं कारण काय किंवा काय झालं, तो व्हिडिओ पण दोन्ही चॅनलवरती अपलोड होऊन जाईल, कविता स्पेशल रेसिपीवरती Marathi vlogवरती पण, तर नक्की बघा. पण टायमिंग मला माहिती नाही, कारण की अजून तब्येत थोडीशी ठीक नाही, तर थोडंसं आता आराम करते, दवाखान्यातनं जाऊन आलेले आहे, तर काम बाकी आहे, थोडंसं कपडे वगैरे वाळत घालायचे आहे. नंतर मग जेवून दवा गोळ्या खाऊन गोळ्या खाऊन थोडा आराम करते अर्धा ते एक तास, नंतर मग व्हिडिओ शूट करणार आहे. ते पण जमलं तर व्हिडिओ शूट करते, नाहीतर मग मी संध्याकाळी करेन. मग तुम्हाला संध्याकाळपर्यंत किंवा उद्या येऊन जाईन व्हिडिओ, नाही तर तुम्ही वाट बघता आणि व्हिडिओ माझ्याकडनं तयारच नसेल झालेला असं नको व्हायला, म्हणून त्यापेक्षा अगोदरच सांगितलेलं बरं. जर जमलं, तब्येत जर झाली छान अजून, म्हणजे तब्येत खराब आहे ती बरं झाली थोडी, दवागोळ्याने आराम आला लवकर, तर मी व्हिडिओ बनवते.
दुपारपर्यंत, आता थोड्या वेळाने किंवा संध्याकाळपर्यंत. नाही झाले तर मग उद्या ब उद्या अपलोड करेन. व्हिडिओ तर आजच करणार आहे, पण उद्या अपलोड करेन. आणि ते बघू शकताय त्यांना ते इथे इथे व्हिडिओ एंड करत आहे, कारण बोलायची पण क्षमता नाही आहे. चला तर भेटूया उद्या. तो पण.